श्री गुरुचरित्र अध्याय आठवा मराठी भावार्थ मतिमंद विप्रपुत्रावर कृपा श्री गणेशाय नम सिद्ध म्हणाला नामधारका मी तुला श्री गुरु श्रीपाद वल्लभांचे पुढील चरित्र सांगतो ऐक श्रीपाद येथे गोकर्णास तीन वर्ष गुप्तपणे राहिले मग चार महिने श्रीशैल पर्वतावर राहिले त्यानंतर ते कृष्णा व गोदावरीच्या संगमावर वसलेल्या कुरवपूर गावी गेले त्यांची ते खूप प्रसिद्धी झाली त्या गावात एक होत वेदज्ञ ब्राह्मण राहत हो असे अंबिका ही त्याची पत्नी त्यांची मुले जगत नसत पुढे पुढे नवसायासांनी त्यांना एक पुत्र झाला पण तो मंद बुद्धीचा होता मुंज झाल्यावर पित्याने त्याला विद्याभ्यास शिकवण्याचा खूप प्रयत्न केला पण अभ्यासात प्रगती होईना पतीची चिंता पाहून अंबिकेला दुःख वाटे पुढे तो ब्राह्मण मरण पावला विधवा झालेली अंबिका उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा मागे एका पंडिताच्या पत्नीला त्या शोचनीय अवस्थेत पाहून लोकांना वाईट वाटायचे तिचा निर्बुद्ध मुलगा काहीच कामधंदा करीत नव्हता म्हणून ते त्याची उघडनिंदा करायचे ते म्हणायचे मूर्खा तू आपल्या वंशाला कलंक लावलास तुझ्या चिंतेने पिता गेला तुझ्यामुळे मातेवर भिक्षेची वेळ आली तुझ्यामुळे पितरांची अधोगती होईल असे पशुवत जगण्यापेक्षा तू मरत का नाहीस रोजच्या रोज, रोज होणारी ती लोकनिंदा त्या मुलाला सहन होईना तो दुखी झाला त्याने आपल्या मातेला प्राणत्यागाचा विचार बोलून दाखवला तिला ही जगणे असह्य झाले होते मग दोघांनी आत्महत्या करण्याचे ठरवले ती दोघे नदीवर गेली तेथे ते श्रीपाद यती स्नान करीत होते मरणापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन घ्यावे म्हणून ती दोघे त्यांच्यापाशी गेली आणि त्यांना वंदन करून म्हणाली स्वामी आम्ही जलसमाधी घेण्यासाठी येथे आलो आहोत आम्हाला सददी सदती मिळेल असा आशीर्वाद द्या श्रीपादांनी अंबिकेला देहत्यागाचे कारण विचारले तिने त्यांना सांगितले स्वामी माझा पुत्र ज्ञानी विद्वान दीर्घायुष्य वंदनीय व कीर्तिवान असावा अशी माझी खूप इच्छा होती ती इच्छा पुढील जन्मात तरी पूर्ण व्हावी एवढी कृपा करा अंबिकेची व्यथा ऐकून श्री गुरु कळवले ते तिला म्हणाले बाई प्रत्येक शनिवारी प्रदोष समयी शंकराची भावभक्तीने पूजा कर या व्रतरूपी शिवारा व्रत जीव, शिव आराधने तुझे कल्याण होईल त्यांनी तिला व्रतकथा सांगितली उज्जयनीचा राजा चंद्रसेन याला जीवल याचा जीवलग मित्र मणिभद्र हा परम शिवभक्त होता शंकराने त्याला प्रसाद म्हणून एक तेजस्वी मणी दिला होता त्याचा दिव्य प्रकाश पडताच लोखंडाचे नव्हे तर पाषाणाचेही सुवर्ण होत असे राजा व मणिभद्र दोघेही तो मणी गळ्यात धारण करीत असत तो मनी मिळवण्याआधी मिळवण्यासाठी अनेक राजे प्रयत्नशील होते त्यांनी उज्जयिनीवर एकत्रित आक्रमण करून नगराला वेढा दिला चंद्रसेनाने नगराच्या रक्षणार्थ सोन्याचे व्यूवर सोन्याची व्यूवरचना केली त्या दिवशी शनिवार होता त्रयोदशी तिथी होती प्रदोष व्रत करणाऱ्या राजाने सायंकाळी शिवालयात जाऊन महाबळेश्वराची यथसांग पूजा केली त्यावेळी देवदर्शनासाठी आलेल्या काही गवळांनी व त्यांच्या मुलांनी त्या, त्या पूजेचा आनंद घेतला गवळी वाड्यात गेल्यावर त्या मुलांनी खेळ म्हणून दगडधोंडे मांडून शिवालय रचले त्यात शिवलिंग म्हणून एक दगड ठेवला पत्री व फुलांनी त्याची पूजा केली रात्रीच्या वेळी सर्व मुले आपल्या घरी गेले एक मुलगा त्या पूजेत इतका रममान झाला होता की आईने जेवणासाठी अनेकदा हाक मारूनही तो घरी गेला नाही त्याच्या आईने ते तेथे ते येऊन मुलाला एक धपाटा घातला आणि दगड धोंड्याच्या शिवालय विस्कटून ती तणातणा निघून गेली ते पाहून त्या गोप गोपबाळाला खूप दुःख झाले तो रडू लागला आता प्राणत्या प्राणत्यागच करायचा असा निश्चय करून तो घरी गेलाच नाही तेथे तेथेच ते लिंग म्हणून मांडलेल्या दगडाकडे पाहत शिवनाम घेऊ लागला त्याची भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने तेथे ते एक रत्नखचित शिवालय उत्पन्न केले त्यात दिव्य शिवलिंग होते शंकराने गोप बाळाला दर्शन दिले त्याने शिवाला माझ्या मातेवर रागू नकोस अशी विनंती केली शंकर म्हणाला बाळा तुझ्या मातेने प्रदोष समयी माझी पूजा पाहिली आहे पुढे तिच्या उदरी भगवान विष्णू अवतार घेतील तुझेही सर्व मनोरथ पूर्ण होतील वरदान देऊन शंकर लिंगस्थानी गुप्त झाले महादेवाने निर्माण केलेल्या त्या शिवमंदिराची दिव्य प्रभा पाहून लोकांना सूर्योदय झाला असे वाटले त्यांना खूप त्यांनी खूप गर्दी केली चंद्रसेनही तेथे आला त्याने गोपबाळाच्या भक्तीचे खूप कौतुक केले हे वृत्त समजतात राजांची मने पालटली त्यांनी चंद्रसेनाशी सख्य सख्य केले ते अद्वितीय शिवालय पाहून त्या सर्व राज्यांना अपार धन्यता वाटली गोप बाळाने आपल्या मातेला तिच्या पोटी नारायणाचा अवतार होणार असल्याचे सांगताच ती आनंदाने रडू लागली श्री गुरु श्रीपादांनी अंबिकेला शनिवार प्रदोषकाळी शिवपूजा केल्याने काय सद्भाग्य प्राप्त होते ते पटवून दिले तिच्या पुत्राच्या मस्तकी आपल्या आपला वरदहस्त ठेवला त्यामुळे तो महाविद्वान झाला त्याचे पांडित्य पाहून ब्रह्मवृंदा वृंदांनी आश्चर्य व्यक्त केले त्याची सर्वत्र मोठी कीर्ती झाली श्रीपादांनी अंबिकेची इच्छा याच जन्मात पूर्ण केली त्यानंतर अंबिका श्रीपादांना शिवरूपी मानून नित्य प्रदोष काळी त्यांचीच पूजा करू लागली तिच्या पुत्राचा विवाह झाला त्याला पुत्र पुत्रादी सौख्य लाभले गुरुकृपेने त्याचे कल्याण झाले अशा पद्धतीने आठवा अध्याय समाप्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त व्हिडिओ ऐक आवडल्यास चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा